नमस्कार, आज आपण बघणार आहोत की डिलिव्हरीनंतर टाक्यांची कशी काळजी घ्यायची आहे. डिलिव्हरी नॉर्मल होऊ द्या किंवा सीझर होऊ द्या, टाके हे पडणारच, त्यामुळे टाक्यांची काळजी घेणं खूप खूप आवश्यक आहे. डिलिव्हरीनंतर जे टाके आपल्याला पडतात ते साधारणतः 8 ते 10 दिवसांमध्ये भरून निघतात. आता सीझरचे जे टाके असतात त्यासाठी बरं काय काळजी घ्यायची आहे, तर त्यासाठी सुद्धा टाक्यांवर प्रेशर येऊ नये म्हणून जास्त वेळ बसून राहू नये, जास्तीत जास्त वेळ आडवं झोपून राहावं. त्यानंतर पेशंटच्या बेडवर नातेवाईकांनी बसू नये. त्याच्यासोबतच रोज स्वच्छ कपडे घालावे, कॉटनचे कपडे घालावे, अंडरगार्मेंट्स हे रोज बदलवावे. पॅड लावलेलं असतं त्या पॅड ड्रेसिंगच्या पट्टीपर्यंत येऊ देऊ नये आणि त्याचं ब्लड ड्रेसिंगच्या पट्टीला लागू देऊ नये. जर बाळाने लघवी केली असेल, संडास केली असेल किंवा दूध पाजताना दूध ओघळून त्याच्या पट्टीवर सांडलं असेल तर लगेचच पट्टी डॉक्टरांकडे जाऊन बदलून घ्यावी. टाक्यांना पाणी लागू देऊ नये, कोरडी पट्टी ठेवावी आणि आंघोळ जरी केली असली तरीही टाक्यांना पाणी लागू देऊ नये. नंतर टाके काढल्यानंतर किंवा पट्टी काढल्यानंतर जेव्हा डॉक्टर सांगतील की आता तुमचे टाके चांगले आहे तेव्हा स्वच्छ आंघोळ करावी आणि टाक्यांना पाणी लावावं, पाण्याने टाके धुवून काढावे, कोरड्या सुती कपड्यांनी टाके कोरडे करावे आणि त्याला रोज मलम लावावा. दिवसातून कमीत कमी एकदा किंवा दिवसातून 2 ते 3 वेळा टाक्यांना मलम लावावा, सुरुवातीला 10 ते 15 दिवस. नंतर सीझरच्या पेशंटनी सुट्टी झाल्यानंतर उघडं झोपावे पोटावर, जेणेकरून प्रेशरमुळे चरबीचं पाणी जे जमा होतं ते जमा होत नाही आणि टाके ओले निघण्याची शक्यता कमी होते. टाके काढल्यानंतर टाक्यांची काळजी घेणं आवश्यक आहे. त्यामध्ये रोज टाक्यांकडे बघणं, त्याच्यावरून बोट फिरवणं, त्याला बघणं काही पाणी निघत आहे का आणि आजूबाजूची जागा स्वच्छ ठेवणं खूप खूप आवश्यक आहे. टाके भरून निघण्यासाठी पौष्टिक आहार घेणं आवश्यक आहे. डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या घेणं आवश्यक आहेतच. टाक्यांमध्ये पाणी होणं, इन्फेक्शन होणं किंवा ते सुजणं किंवा त्याच्यातून पू निघणं हे साधारणतः होत नाही, खूप कमी प्रमाणात होतं. परंतु जर असं काही झालं, टाके खूप दुखत आहे, ठसठस करत आहे किंवा त्याच्यातून पाणी निघत आहे, पू निघत आहे, पट्टी ओली झाली आहे, असं जर काही जाणवलं तर त्वरित डॉक्टरांना जाऊन दाखवलं गेलं पाहिजे. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.